नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. अंमली पदार्थ विरोधात बाईक रॅलीने जनजागृती. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा येथे जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त मिशन परिवर्तन अंतर्गत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून ही रॅली सकाळी 12:30 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयातून सुरू झाली. गांजा, गुटखा, भांग यासारख्या अंमली पदार्थ विरोधात जनजागृती करण्यासाठी रॅली शहरातील प्रमुख मार्गांनी फिरली. "Drugs free Buldhana, say no to drugs" असे फलक नागरिकांचे लक्ष वेधत होते. सदर उपक्रमात पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅलीपूर्वी सहकार विद्या मंदिर येथे प्रबोधात्मक कार्यक्रम व विद्यार्थ्यांसाठी विशेष सत्र घेण्यात आले. त्रिशरण चौक, धारनाका, संगम चौक, जयस्तंभ चौक आदी मार्गावरून रॅलीने प्रचार केला. "नशा कत्ल करता है, अंमली पदार्थाचे सेवन टाळा" असे संदेशही देण्यात आले. या उपक्रमातून जनतेमध्ये अंमली पदार्थाबाबत जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
निश्चितच आम्ही आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिवसच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने तसेच संपूर्ण बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आम्ही एक मिशन परिवर्तन हे सुरू केलेलं आहे. मिशन परिवर्तन अंतर्गत prevention of this drug abuse आणि इलिसिट ट्रॅफिकिंग, तसेच लिगल, त्याच्यामध्ये लिगल इंटरव्हेन्शन आणि रिहॅबिलिटेशन पण याचा पार्ट राहील. डिफरंट डिफरंट NGOs आणि जे काही संस्था आहेत त्यांच्या मार्फतीने आम्ही त्यांना इन्व्हॉल्व करून जे काही ड्रग ॲडिक्ट झालेले लोक असतील त्यांचे देखील रिहॅब करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर असं आमचं ते मिशन परिवर्तन असणार आहे. आज रोजी आम्ही या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, कारण हेच विद्यार्थी उद्या चालून या आपल्या देशाचे पिल्लर राहणार आहे. तर या मिशनच्या अंतर्गत विविध कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत वर्षभर आणि जास्तीत जास्त आमचा असा दृढ निश्चय आहे की कुठे पण ड्रग अब्यूज होणार नाही, इलिगल ट्रॅफिकिंग होणार नाही किंवा त्याचं सेवन कोणी करणार नाही, याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत.